नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक 29/7/2025. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 14,400 क्विंटल, किमान दर 450 रुपये, कमाल दर 1871 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता उन्हाळा कांदा आवक 6795 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती विचुर उन्हाळा कांदा आवक 9555 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1501, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती निफाड उन्हाळा कांदा आवक 4305 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1410 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगापूर उन्हाळा कांदा आवक 3600 क्विंटल, किमान दर 455 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1280 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 5920 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1519 रुपये, सर्वसाधारण दर 1295 रुपये क्विंटल.